अक्षरशः गुरु आहे ना माझी, 2 लाखाची इस्टेट म्हणतो, खरोखर ते थकवतात मला. आहे बघ, दम लागलाय नुसतं. हे आम्हा पुढे धावत चालले, तिला फिरवतोय.
अहो जाऊन दे, येतील परत.
नाही रे, दापोली जाईल ती.
कशी काय दापोलीत जाणार?
दापोली जाईल म्हणून फिरवायला लागते तिला.
घर माहित आहे ना तिला?
हा, घर माहिती आहे, येतील चरून. चरायला खूप आहे तरी धावतायत सारखी.
तुम्हाला पण धावत आहेत ना?
होय, म्हणून ते लोंढ बांधतो ना ते.
बोला.
उद्या येतो मी. हा, त्यांना जरा फिरवायला जातो मी पुढं. चला आता गाडीवरूनच जायला लागेल मला. आता इथं दापोली पोहोचतील रे. हे बघा, चाललेत ना पुढं, हे बघा.
कुठे आहेत?
ठीक आहे.
काय मामा का बैल हा?
बरे बरे, चला ठीक चल. अक्षरशः गुरु आहे ना माझी, 2 लाखाची इस्टेट म्हणतो, खरोखर ते थकवतात मला. आहे बघ, दम लागलाय नुसता. आता काय त्यांना घरी नेऊ की काय करू असा विचार करतोय. आता चाललेत वरती बंगल्याकडे चाललेत. आता सीमेवर आणले मी, सीमा आहे ना आमची इथे, सीमेवरती आणले ना चरायला.
येतील ना घरात? का असे दमवतील?
हो, येतील. नाही, दमवणार नाही आता. आता पोटं भरतील, आता इकडे जातील, ते गार्डन आहे तिकडे जातील.